ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एक दिवस एक धनिक माता पुत्राच्या व्याधीमुक्ततेसाठी मनात नवस बोलली. ईश्वर कृपेने तो बरा झाला. तिने महाराजांपुढे 1100 रुपये ठेवले. ते म्हणाले, आम्हाला ते नको. तर ती म्हणाली, ते नवसाचे पैसे आहेत, नको असतील तर नदीला अर्पण करा किंवा पुजाऱ्यांना कीर्तन प्रवचन करण्यासाठी विनियोग करा. गलगलीत वैष्णव ब्राह्मणांची अपार वस्ती होती. समाराधनेला मोठी भांडी हवी होती. ती वैष्णवांनी दिली नाहीत, म्हणून दूरच्या गावावरून भांडी आणली. त्यामुळे गुरुदेवांना खेद झाला. इकडे एकाएकी सगळे वैष्णव तापाने आजारी झाले. दैवी कोप झाला. आता उपाय एकच, स्वामीरायांना शरण जाणे. अपराध क्षमा करा म्हणाले. महाराजांनी वरवर राग दाखवला. चालते वा म्हणाले, समाराधनेत अडथळा आणता, तुमच्यापेक्षा अंत्यज बरे. पण महाराज कृपासागर म्हणाले, द्वैत सोडाल तर बरे व्हाल, शिवमंत्राचा जप करा. महाराज निघाले तेव्हा हेच वैष्णव थांबा थांबा, आम्हाला सोडून जाऊ नका म्हणून मागे आले. गुरूंनी एक रेषा ओलांडली तर वंशक्षय होतो. नमस्कार करून माघारी निघाले. तिथून स्वामी महाराज गांडा महाराजांबरोबर जैनपूरला आले. उत्तरवाहिनी कृष्णेत स्नान केले. पुढे छाया भगवतीचे स्थान होते. तिथे गायत्री पादुका होत्या. हे स्थान निर्जन डोंगरात होते. दर्शन घेतले. नंतर दत्तप्रभूंचा दृष्टांत झाला, पुढच्या काळात शरीर व्याधी उद्भवेल, अपार कष्ट होतील, मोठ्या प्रेमाने स्वीकार करा. त्यानंतर कोपर गावात नृसिंह क्षेत्रात आल्यावर ताप आला, तरी प्रवास चालूच होता. स्वामी महाराजांचे हाल पाहून गांडा महाराज कष्टी होत होते. द्वेषामुळे वैष्णवांच्या घरातून ताकही मिळत नव्हते. कडलूर गावच्या अलीकडे 1.5 मैलावर ताक मिळेल असे कळल्यावर गांडा महाराज तिथे गेले. म्हणाले, माझे गुरु महाराज 4 दिवस उपाशी आहेत, थोडं ताक द्याल का? वाटलं तर पैसे देतो. तेव्हा तो गृहस्वामी अंगावर आला. म्हणाला, खोटं बोलता, निघा इथून. तेव्हा देवाचं वचन निघालं, पुढे कडलूरला ताकाचा तपास करा. कडलूरला आल्यावर एक साध्वी म्हणाली, थोडं थांबा. वैशाखाचं कडक ऊन होतं. महाराज स्वतःच ताकासाठी गेले होते.
गृहस्वामी तोंडसुख घेत होता. स्वामी गांडाबुवांना म्हणाले, त्या घरी जाऊ नको. स्वामी महाराज प्रत्यक्ष श्री दत्त महाराजांचे अवतार, पण त्यांना दैव दारोदार फिरवत होतं. महाराज सर्वांची संकटं निवारण करत, पण आज ते स्वतःच याचक होते. कर्म भोगूनच संपवावं लागतं, हा आदर्श जगापुढे ठेवण्यासाठीच जणू स्वामी महाराजांची ही लीला होती. 1911 सालच्या वैशाख शुद्ध पक्षात स्वामी महाराज कुरुगड्डीला म्हणजे कुरवपूरला आले होते. श्रीपाद श्री वल्लभांची इच्छा होती स्वामी महाराजांनी हा चातुर्मास इथेच करावा. स्वामी महाराजांनी त्या क्षेत्राचा उद्धार केला. भीमाप्पा पुजाऱ्याला दत्तप्रभूंनी स्वप्नदृष्टांत देऊन सांगितले, मंदिरात माझे एक परमभक्त आलेले आहेत, त्यांची उत्तम व्यवस्था ठेवावी, अन्यथा तू शिक्षेस पात्र होशील. कुरवपूर हे कुर्माकार बेट आहे. कुरुगड्डी, कुर्मगड्डा असे त्याचे नाव. 1 मैल लांब आणि अर्धा मैल रुंद असे हे बेट आहे. कृष्णेचे पात्र इथे 2 मैल खोल गेले आहे. बेटाच्या एका टोकाला मंदिर आहे आणि दुसऱ्या टोकाला गाव आहे आणि मध्ये शेती आहे. चोहोबाजूला कृष्णेचं जल आहे. पात्रात विशाल शिलाखंड आहेत, खोल डोह आहेत, त्यामुळे इथे वाटाड्यांची गरज लागते. ही यात्रा अवघड आहे. श्रीपादांची कृपा ज्याच्यावर असेल तोच या क्षेत्री जाऊ शकतो. हे कृष्णामाईचे नाभिस्थान आहे. वाई तिचे मुख असून नृसिंहवाडी हृदय आहे. पूर्वसमुद्री ती दोन मुखी होते, ते जणू तिचे समचरणच होत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.